शिवपुण्यतिथी सोहळा आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या किल्ले रायगड दौऱ्याच्या निमित्तानं नामदार गोगावलेंनी घेतली शिवसेना भाजप पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक. येत्या 12 एप्रिल 2025 रोजी असणारी छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी तसेच किल्ले रायगडावरील समाधी जीर्णोद्धाराच्या शतकपूर्ती निमित्तानं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा होणारा किल्ले रायगड दौरा या पार्श्वभूमीवर रोजगार हमी खात्याचे राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी शिवसेना व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांची एक आढावा बैठक महाडमधील ब्राह्मण सभा सभागृहात आयोजित केली होती. या सभेला त्यांच्या समवेत शिवसेना पोलादपूरतर्फे चंद्रकांत कळंबे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर, शिवसेना जिल्हा समन्वयक विजय सावंत, जिल्हा प्रवक्ते नितीन पावले, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंधू तरडे, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, भाजपा तालुका अध्यक्ष निलेश देवगिरकर, भाजपा महिला जिल्हा प्रमुख प्रमिला घोसाळकर, महिला मोर्चाच्या डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती इत्यादी आजी माजी प्रमुख पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. या बैठकीच्या निमित्तानं नामदार गोगावले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्र्यांच्या या दौऱ्याच्या व पुण्यतिथीच्या निमित्तानं ठिकठिकाणाहून शिवभक्तांसह प्रमुख व अतिमहत्त्वाच्या व्यक्ती गडावर दाखल होणार असल्याची माहिती दिली. तसेच आपण स्थानिक असल्यामुळे आपली जबाबदारी अधिक असल्याचं त्यांनी उपस्थितांना सांगितले. अमित शहा यांच्या दौऱ्यानिमित्तानं असलेल्या कार्यक्रमाचं नियोजनाची देखील त्यांनी उपस्थितांना माहिती करून दिली आणि ते केंद्रीय गृहमंत्री असल्याकारणानं त्यांची सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडेकोट असल्यामुळं तुम्हाला आम्ही नेमून दिलेल्या वेळेतच तुम्ही गडावर पोहोचणं गरजेचं असल्याचं सांगत उशीर झाल्यास कडेकोट सुरक्षा व्यवस्थेमुळे गडावर येणं कठीण होऊ शकतं याची पूर्वकल्पना देखील त्यांनी कार्यकर्त्यांना दिली. त्यामुळे याप्रसंगी रोपवेचा वापर न करता आपण या मातीतील शिवरायांचे मावळे आहोत ही उर्मी मनी बाळगून पायरी मार्गानं चढून गडावर दाखल व्हावा अशी विनंती त्यांनी या निमित्तानं केली आहे. कार्यकर्त्यांच्या येण्या जाण्याचं नियोजन सोयीस्कर व्हावं यासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या व वाहनं यांची यादी लवकरात लवकर तयार करावी अशा सूचना त्यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत.
12 तारखेला जे अमितभाई शाह येणार आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, हे जे सगळे काही मंत्री येणार आहेत, शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आणि त्या पुण्यतिथी सोहळ्याच्या कार्यक्रमाला येणार असल्यामुळे आमचं पूर्वनियोजन तयारी करण्यासाठी आज आम्ही सगळे जमा झालो होतो आणि त्याचाही आज आढावा. मीटिंग झाली सगळ्या अधिकाऱ्यांना, कलेक्टर, SP, CO सगळे, आणि त्याच दिवशी आमचं ठरलं की वरती काय काय व्यवस्था करावी लागल, खाली काय व्यवस्था करावी लागल, कारण हा पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे आणि म्हणून करता जे आम्हाला शासनाकडून जेवढी येणाऱ्या शिवभक्तांची तयारी करायला लागेल तेवढी आम्ही तयारी करतो.
काय नाही, त्या मंत्री असल्यामुळे त्यांनी घेतली असेल, जिल्ह्यातल्याच आहेत. पण आता आम्ही जे घेणार आहे ती नंतरची जी काय आढावा बैठक घेणार आहोत की आम्ही काय केलंय, आम्ही किती लोकांना आणू शकतो, आम्ही कार्यकर्त्यांना काय सजेशन केलंय, मग त्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगू. पहिले आमची तयारी, मावळ्यांची तयारी झाली का मग त्या अधिकाऱ्यांची तयारी. अधिकारी कधीच कामाला लागलेले आहेत. त्यांनी वरती जाऊन तो रस्ता दुरुस्ती करायला सुरुवात केलेली आहे, टापटीप करायला सुरुवात केलेली आहे, सगळे जे काही जाग्यांची पाणी झालेली आहे. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांकडनं कुठेही कमतरता भासणार नाही ही मला खात्री आहे.